बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1932 रोजी दर्पण या मराठीतील पहिल्या वृत्तपत्राची सुरुवात केली. त्यावेळी लोकांच्या मनात वृत्तपत्राचा उपयोग काय याबद्दल संभ्रम होता. त्यावर बाळशास्त्रींनी एका सभेत सांगितले, वृत्तपत्र हे समाजाचा आरसा आहे. जसं आरशात आपण स्वतःला पाहतो, तसंच समाजाचे प्रश्न, विचार आणि सुधारणा हे वृत्तपत्रांद्वारे दिसू शकतात. या विचारांनी लोकांच्या मनात जागरूकता निर्माण केली. इंग्रजी आणि मराठी अशा दोन भाषांमध्ये प्रकाशित होणाऱ्या दर्पणने समाजात ज्ञानप्रसार, सामाजिक सुधारणांची आवश्यकता आणि ब्रिटिश राजवटीतील अन्यायकारक घटना लोकांसमोर मांडल्या. हा त्यांचा एक महत्त्वाचा प्रसंग आणि योगदान आहे, ज्याने मराठी पत्रकारितेचा पाया घालण्यात मोठी भूमिका बजावली. मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. त्यांच्या दूरदृष्टीने आणि कर्तृत्वाने मराठी पत्रकारितेचा पाया घातला. मराठी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.